स्वतःचे नाव घ्यायचे आहे.
मी वासवी मातेला वंदन करून शपथ घेते की मी आर्यवैश्य महिला महासभा प्रती ठाम विश्वासाने निष्ठा बाळगेन. मी आपल्या महासभेची अखंडता कायम ठेवीन. मी महासभेची पदाधिकारी म्हणून माझी सर्व कर्तव्य आणि जबाबदाऱ्या पूर्ण श्रद्धेने आणि सत्सद विवेक बुद्धीने पार पाडेन. मी सर्व समाज बांधवाप्रती आपुलकी बाळगेन. धन्यवाद. जय वासवी. वेंकटरमण गोविंदा, लक्ष्मी रमण गोविंदा, श्रीनिवासा गोविंदा.
सर्व मान्यवरांना माझा नमस्कार. लातूर जिल्हा आर्यवैश्य महिला महामंडळ सर्वातर्फे मला ही मदत मिळाली. धन्यवाद, सर्वांचे आभार.
महोदय, नमस्ते. ज्योती संजय वटमार आणि मी कंपनीमध्ये जाते. माझे मिस्टर एक्सपायर झालेले आहेत. माझा मुलगा 10वीला आहे. मला अंजली कोटलवार आणि उज्ज्वलाताई उज्जलवार आणि माझ्या घरी आल्या होत्या. मी त्यांना मी नाही बोलले. मी मला म्हणल्या त्यांनी जात तू कामाला, तर मी गेले कामाला. नंतर त्यांनी मला असं सांगितलं, तर मी बरं ठीक आहे माझ्या बहिणीला सांगितलं होत्या. नंतर मग मी जाते, करून खाते असं म्हणले. नंतर मग मी मला बसून काय करू, मी करून खाते आता. मला नंदू काकांनी सगळ्यांनी सर्वांचे आभार. मी आता पीठ गिरणी दिली, याच्यावर धंदा करून खाईल आणि माझ्या मुलाला चांगलं शिक्षण देईल. त्याचे आभार.
यानंतर महादेव चंद्रावर लातूरून आहे.
माझी परिस्थिती खूप नाजूक असल्यामुळे अंजलीताईंनी, मी तिरुपती फूड प्रोडक्शन इथे कामाला जाते. माझी पगार आहे रोजचे 120 रुपये. अंजलीताईंनी म्हणजे घरी येऊन माझी परिस्थिती पाहिल्या. मला खूप कामाची गरज आहे.